जनतेला या, जनतेचं मत घ्या, जनतेशी बोला, तरच काही होणार आहे, नाही तर काहीच नाही. तिथे ऑफिसमध्ये खुर्च्या तोडल्याने काही नाही होणार आहे. इथे जनतेसोबत भेटावं लागते. फक्त तुम्हाला आमदार कशासाठी बनवलं? ऑफिसमध्ये बसायला बोलवलंय का की जनतेसोबत भेटायला? जनतेच्या निवारण करायसाठी तुम्हाला आमदार बनवलाय, फक्त ऑफिसमध्ये खुर्च्या तोडायला नाही. काय कोणीच नाही.
25 वर्ष झाले, 25 वर्षापासून आम्ही आतापर्यंत आमदार नाही पाहिले. फक्त वोटिंगच्या वेळेसच यायचे, हातपाय जोडाले.
आम्ही तुम्हाला स्पष्ट विचारतो की आमदार साहेबांनी काम केलं की नाही केलं?
नाही, कोणी येतही नाही.
इथं कोणता आमदार येते आज?
वर्षापासून आम्ही आमदार पाहिलाच नाही. ते गल्लीमध्ये कधीतरी सर्वे त्यांनी केला नाही की तुम्हाला काय त्रास आहे काय नाही, कधीच काही विचारलं नाही.
आपल्या ऑफिस मधून येऊन इथं पाहिलं नसेल ढुकून का कसे आहे काय आहे.
आपल्याला काही काम राहिलं तर ऑफिसमध्ये लाईन लावावं लागते.
आमदार येते की नाही हे सांगा.
कुठे विचारा, त्या बाईले विचारा, त्या बाईले विचारा, त्या बाईले विचारा. कृष्णा खोपडे एक वेळा
तिच्या घरी लहानसं पोरगा 1 वर्षाचं.
कृष्णा खोपडे 9 नंबर गल्लीमध्ये एक वेळा तरी आला का? शरद पवार आला, कृष्णा खोपडे आला का? शरद पवार कोणत्या पोस्टवर रक्षा मंत्री होता तवा आला, त्याच्यानंतर आला का? हे
वोट नहीं देंगे हम लोग, वो हाथ भी जोड़कर आएंगे तो वोट नहीं देंगे हम। क्यों कि हमारे गरीबों से मेंबर जीतते हैं और जीतने के बाद में अपनी कुर्सी मिल जाती तो बैठ जाते हैं.
संडास ठीक आहे, हा विषय आहेच आहे, पण आमदार फक्त गटर संडाससाठी नाही आहे, तिथं नगरसेवक आहे. तुमच्या पोरासाठी शिक्षणाचं काम केलं का? हॉस्पिटल बनले का? इथं रोजगारासाठी काही आणून दिलं आहे का रोजगार? काही समाज भवन बनले का?
नाही, काहीच नाही बनले.
बेरोजगारच आहेत, रोजगार कोणीच नाही, सर्व बेरोजगार आहे.
महागाईमध्ये होते का सगळ्या या गोष्टी 1500 रुपये?
काहीच नाही होत. मला सांगा ना तुम्ही, आज मजुरी करायला जाईन 300-400 रुपये रोजी येते, तेल इतकं महाग आहे, सगळं काही महाग आहे, मग सांगा ना.
1500 पैकी महागाई कमी केली पाहिजे होती सरकारने.
मग नाही तर का महागाई कमी करायला पाहिजे ना, छोटे छोटे मुले आहे आता. मग
मला तर सरकार ऑप्शन देईल की 1500 नाही तर महागाई कमी करतो तर?
महागाई कमी केली पाहिजे ना, विचारा सगळ्यांना, चालेल, महागाई कमी केल्या पाहिजे.
कोण पुरी साहेब?
नगरसेवक आपले इथे झोन म्हणले.
हां.
त्या साहेबाकडे गेलो, त्याने कागद फेकला.
हां.
त्यांच्या माणसाला फोन करतो तो हम नहीं डालते गाड़ी, हमारी कंप्लेंट कर दो, हम कौन होते गाड़ी डालने वाले, ऐसे बोल रहे हो लोग, तो हम किसको करे, किसके पास जाए?
ठीक आहे, आम्ही इथे आमदार साहेबांनी काय काम केलं मागील 5 वर्षापासून, म्हणजे ते तुमचे आमदार साहेब 15 वर्षापासून आहेत, त्यांनी काय काम केलं तर एक मिनिट ऐकू. हां, तर त्यांनी 15 वर्षात किती काम केलं, मागील 5 वर्षात किती काम केलं, तुमच्या क्षेत्रात काय काम झालं, तुमच्या क्षेत्रात काय नेमकी समस्या आहे आणि आमदार साहेबांच्या कामापासून तुम्ही सॅटिस्फाईड आहात की नाही ह्याबद्दल तुम्ही बोला. ठीक आहे का तुम्ही? हां.
2 महिन्यापासून नगरपालिकेला नेहरू झोनला आम्ही ॲप्लिकेशन दिली, पण अजूनपर्यंत त्याच्या काही रिलॅक्स नाही घेतला आहे. आज माझ्या घरी लहान मुलगा आहे, मी त्याला 3 वेळा ॲडमिट केला आहे.
माझ्या बाजूला अजून लहान मुलं आहेत, त्यांच्याकडे पण तोच प्रॉब्लेम आहे. लेकिन त्या गटरकडे कोणी ध्यान नाही, त्याच्यामुळे ह्या डेंग्यू वगैरे जो फैलून राहिला आहे त्याच्याकडे कोणीच ध्यान नाही देऊन राहिला. आम्ही लहान लहान मुलं घेऊन कुठे राहू?
आता विधानसभा निवडणुका 2 महिन्यात माहीत असेल तुम्हाला, तर या विधानसभा निवडणुकीत तुमच्याकडे लोक येतील आता वोट मागण्यासाठी.
हा, माहीत.
आमदार साहेबही मागितले आले असतील कदाचित यावेळेस की आम्हाला वोट द्या.
नाही आले नाही अजून.
19मध्ये आले नाही?
नाही,
कोणीच नाही आलं, ना आला कोणी, आलाच नाही,
नाही नाही, निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हा आले का?
कोणीच नाही आला इथं, कोणीच नाही
कोणीच नाही.
तो आलेच नाही का वोट
आलं, कोणी
नाही, याच्या आधी आले.
मागण्यासाठी नाही आले का?
याच्या आधी आला
वोट मागण्यासाठी आले ना, तर वोट मागण्याच्या वेळेस काय आश्वासन करून गेले होते की
हा, याच्या वोट मागण्याला आले, पण आता नाही आले. की तुमची जो समस्या आम्ही दूर करून देऊ बाबा, जे आमची समस्या राहिली ते सांगतो मग.
काय काय समस्या सांगत त्यावेळेस तुम्ही?
लेकिन आता आम्ही ह्या 4 महिन्यापासून जी आमची समस्या आहे त्या समस्या का सुरू
हे मागील 4 महिन्यापासून आहे की प्रत्येक वर्षी समस्या आहे?
प्रत्येक वर्षी येते, लेकिन आता ह्या 4 महिन्यापासून जास्तच आहे.
प्रत्येक वर्षी आहे, प्रत्येक वर्षी.
पावसाळ्याची समस्या आहे.
हा,
बोलकर गए थे कि गडर हम बना के देंगे, तुम्हारे को रोड बना के देंगे, तुम्हारी समस्या पूरी करेंगे हम लोग।
हाँ, कौन बोल के गया था ये?
ये नगर सेवक जो है, हाँ, रिकोटवार, और वो उनका नाम
नगरसेवक? कौन नगरसेवक है? हाँ,
नाही करता डिकोनवार ना फिकोनवार वन वे
क्या है? वो उनका नाम क्या है? ये वन वे
कृष्णा खोपडे
कृष्णा खोपड़े,
गाडी येऊ दे.
नगरसेवक, आमदार, आमदार पता है कौन है?
हम
खोपड़े साहेब, खोपड़े
खोपडे कृष्ण खोपडे
कृष्णा खोपड़े, कृष्णा खोपड़े नहीं,
आए क्या कभी यहाँ पे
नहीं
कभी नहीं
कधीच नाही आला, कधीच
आए, कभी नहीं
आए,
नाही आला, 5
आया,
नहीं कभी नहीं आए
वर्षातून कधीच नाही आला तो.
आज तक नहीं
5 बार
इधर बाजू,
आया वो.
आता है खाली
आज तक के नहीं आए वो।
वोट मांगने के लिए आए कभी?
वोट मांगने के लिए आए थे बस, बाकी जब से नहीं आए।
क्या बोल गए, क्या बोल गए?
बोल के दिए तुम्हारी समस्या पूरी कर देंगे हम, हाँ, रोड बना देंगे, घर बना देंगे, ये अपना सॉरी रोड बना देंगे, आप संडास बना देंगे, और कुछ भी नहीं करे।
क्या समस्या पूरी करना,
कुछ भी नहीं किए।
नहीं।
जब यहाँ पानी जाता है ना घर में,
हाँ,
तो कोई
जब पानी
और जब घर
देखने आता
जाता है ना रात भर, जब घर में रात भर पानी जाता है,
में पानी जाता है ना तो उसका फॉर्म लिख के बोलते हैं, लिख के ला के दो हमारे को, तुम्हारे 10,000 हम बैंक में आ जाएंगे।
ना बस्ती में जो मच्छर की गाड़ी आती ना, मच्छर की गाड़ी आती ना, नल बराबर आते ना, गटर की समस्या हल होती ना, कुछ भी होती.
जब रात भर में पानी जाता है परेशान होते हैं लोग।
कॉलोनी में जाओ तो उधर मच्छर की गाड़ी जाती, पानी बराबर आता, उधर गटर की समस्या अच्छी होती. और झोपड़पट्टी के लोग क्या मरे क्या? क्या हमारे बच्चे का हम लोग जान ले क्या करेंगे? आमदार सिर्फ 5 साल में एक बार आता, 5 साल में सिर्फ वोट मांगने आता, उसके बाद आता भी नहीं वो.
ठीक आहे,
और
जब
काय ते
कॉर्पोरेशन
घर में पानी भर जाता है ना, रात भर लोग परेशान होते हैं, लोग बाल्टियों से पानी जब अपने बच्चे ले लेके परेशान होते हैं तब कोई नहीं आता। सुबह 4 बजे उठ के सहदेव भाऊ आता, बाकी कोई नहीं आता। उनके प्रति जो भी मैं होता है उनसे वो उतना करते, बाकी कोई भी आमदार अभी तक के झोपड़पट्टी में आए नहीं, प्रत्येक गल्ली में
बरोबर आहे. झोपडपट्टी ठीक आहे, हे जे समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, ते राहतात आणि त्याचं निवारण झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्याच्या व्यतिरिक्त मुलांच्या शिक्षणाचं काय काही झालं का, की महानगरपालिका शाळेची अवस्था सुधारली की का नाही सुधारली,
काहीच नाही
काही नाही सुधारली, जे
की पोरांना
सुधारलंय, काहीच नाही सुधारली,
आहे तेच आहे, काही नाही आहे, जे आहे तेच आहे, काहीच सुधारणा
काही शिक्षण बरोबर आहे की नाही, इथे रोजगार आहे का काही?
रोजगार कुठं आहे बापा?
नाही आहे, काही सुधारणा नाही, रोजगार नाही आहे.
खाली बस, खाली रोजगार नाही, असे खाली बैठे
सर्व झोपडपट्टी तर सर्वात जास्त बेरोजगार आहेत. कोणी येऊन विचारत नाही तुम्ही खाल्लं की उपाशी आहे. रात्रभर लोक रात्रभर पाण्यामध्ये राहतात, तर दुसऱ्या दिवशी खायला अन्न नाही आणून देत. बस आता गाडी येत आहे, थोड्या वेळात येत आहे, कुठे गाडी गेली तुमची? तो सहदेव भाऊ येते, तो येते, पाण्यातून लोकांना बाहेर काढते, तो लोकांची मदत करते, जे त्याच्यानी होते तो करते. बाकी तर दुसरं कोणी आमदार तर अजूनपर्यंत मी पाहिलंच नाही या झोपडपट्टीमध्ये.
पाहिलंच नाही अजून झोपडपट्टीत.
नाही येत.
काय कोणीच नाही.
25 वर्ष झाले, 25 वर्षापासून आम्ही आतापर्यंत आमदार नाही पाहिले.
अरे, तिकीट.
फक्त होटिंगच्या वेळेसच यायचे, हातपाय जोडाले. आता होटिंगच्या वेळेस आले, हातपाय जोडते, आपल्याला वाटते का करून देते बापा, करासाठीच म्हणून सन्यानी माणूस हे करते ना का नाही बापा हा आमदार चांगला.
कोण आहे आमदार माहित आहे का?
कृष्ण खोपडे. हा, निराधारचं फारम बनवायला गेलं तर पैसे लागते द्यायला, आता सर्वच लागते. मग आता आम्ही गरिबांना खाव का न राय का?
ते मागं मागं घुमलं नाही होत. हा का बाई बोल.
सर्व बस्तीच बोलताय ना, आपल्याला एकाला नाही बोलायचं आहे, सर्वांचा आवाज पाहिजे आपल्याला, एकाच्या आवाजानं काहीच होणार नाहीये.
हा ती गोष्ट बरोबर आहे, बरोबर. हा बरोबर, हा बरोबर. आता मी बोलत नाही, आता मी बोल.
आता बोल ना, बोल ना काय आगा बोल म्हणतो.
हा का नहीं, भाई ने क्या बोला, सब बस्ती एक बोलेंगी तब तेरा काम होगा, नहीं तो तू अकेला चिल्लाएगा मेरे घर के सामने.
नाही, आम्ही किती सहदेवचं हे करायला नाही आलो. आम्ही तुम्हाला स्पष्ट विचारतो की आमदार साहेबांनी काम केलं की नाही केलं?
नाही, कोणी येतही नाही.
इथं कोणता आमदार येते आज?
वर्षापासून आम्ही आमदार पाहिलाच नाही ते गल्लीमध्ये कधीतरी सर्वे त्यांनी केला नाही की तुम्हाला काय त्रास आहे काय नाही, कधीच काही विचारलं नाही.
कधी आपल्या ऑफिस मधून येऊन इथं पाहिलं नसन ढुकून का कसे आहे काय आहे.
आपल्याला काही काम भाऊ लावा लागते.
आमच्या गली नंबर 9च्या
आमदार दिसला का?
नाही दिसला मला.
बाई, बाईच्या इकडे मा, इकडे इकडे. हा उजेडात पाय दादा, आमदार दिसला का?
नाही, मला नाही दिसला. तुम्हाला दिसला का? मला नाही दिसला.
हा किती वेळा आला? दोन वेळा आला.
आला, कोणीच नाही अजून.
दोन वेळा आमदार दोन वेळा आला.
ते निवडाच्या वेळेस सर्वेच येते.
नाही, कुठे आला? इथं आला का?
निवडाच्या वेळेस वोटिंग मागायला आले असं ना तुम्हाला.
कुठे?
पण जेव्हा तुमच्या घरात पाणी गेलं तेव्हा आलता का कोणी?
ते पाणी गेला ते देवाची कर्मी आहे, ते पाणी आपल्या हातात. निवडणूक झाली त्याच्या बातमीमध्ये किती वेळा आला तुमच्या घरी मला एक सांगा.
कोणी नाही येत, कोणाच्या घरी नाही नाही नाही.
रोडानं तरी घुमला का? सतीश चतुर्वेदी होता, किती वेळा आला? तानाजी वने आला.
आला, बरोबर.
हा रुपेश मेश्राम आला, आला. हा हा डिकुलार आला.
आमदार येते की नाही हे सांगा.
कुठे विचारा त्या बाईले, विचारा त्या बाईले, विचारा त्या बाईले, विचारा. कृष्णा खोपडे एक वेळा तरी
तिच्या घरी लहानसं पोरगा 1 वर्षाचं.
कृष्णा खोपडे 9 नंबर गल्लीमध्ये एक वेळा तरी आला का? शरद पवार आला, कृष्णा खोपडे आला का? शरद पवार कोणत्या पोस्टवर रक्षा मंत्री होता तवा आला, त्याच्यानंतर आला का? हे आवाज बंद नाही चालू नाही, हे खोटं काम, हे खोटं काम आहे. शरद हट, मी नाही मारत.
ह्या पोरीच्या मुलाला 3 वेळा भरती केला आहे.
अरे तू पॉईंट पॉईंट मध्ये मी महासंघ बोल ना चट.
अरे आवाज चालू आहे, बंद नाही. अरे इकडे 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 इकडे, अरे इकडे नाही, इकडे, अरे इकडे काही बटन सांगा कुठे आहे?
भाऊ, तू किती नारळ फोडशील, मी नाही बोलत.
बटन कुठे आहे सांगा, बटन कुठे आहे सांगा.
मी हे मी नाही बोलत, मी नाही बोलत, मी नाही बोलत.
हे बोल बोल.
आमची प्रॉब्लेम.
बरं, आम्ही आमदार साहेबांबद्दल विचारायला आलो की आमदार साहेबांनी काय काम केलं? बरं तर आता 5 वर्ष झाले, त्याच्या आधी 2 टर्म होते, म्हणजे 15 वर्ष जवळपास त्यांचे कंप्लीट झाले.
काहीच काम नाही केलं त्यांनी.
या 15 वर्षात तुमचं क्षेत्र किती बदललं?
काहीच नाही बदलला, काहीच नाही.
सिमेंट
फक्त सिमेंट रस्ते झाले. जशी वस्ती आहे तशीच आहे इथे. इथं काहीच बदल नाही झाला आहे. आणि जेवढे बी नेहरू झोनमध्ये आहे ना, कोणीच काम करत नाही. ते पुरी साहेबाला कागद दिला, त्या पुरी साहेबांनी कागद फेकला. तर जमादारला म्हणलं, तो जमादार म्हणते आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. 2 महिन्यापासून मयूर रामटेकेला 3 महिन्यापासून फोन करत आहो, पण एक बी जण नाही येत. आणि म्हणते फक्त इथपर्यंत काम होईल, इकडे काम होईनच नाही म्हणते. इकडे का जानवर राहते का?
आमदार साहेब 15 वर्षापासून इथे तुमचे आमदार आहे, या क्षेत्राचे आमदार आहे.
काहीच काम नाही केलं.
कार्यसम्राट म्हणतात ते स्वतःला आणि लोक त्यांना त्यांचे कार्यकर्ते कार्यसम्राट
ऑफिसमध्ये गेलं तरी पण ढुटका अडून काढते, म्हणते ते माझं काम नाही म्हणते. ते आमदार काय ती त्यांच्या ऑफिसमधले. आता त्या चौधरी साहेबांना कॉल केला तेव्हा आमचं गडरचं पाणी गडर साफ झाला, नाही तर 2-2 महिन्यापासून हात जोडले तरी पण काहीच झालं नाही. हे गटर लाईन टाकून ठेवली, अजूनपर्यंत त्याचा काही हे नाही झालं.
15 वर्षात आमदार साहेबांचं कामाबद्दल आपण काय म्हणाल? काय काय
काम नाही, झिरो झिरो काम आहे फक्त, झिरो काम.
तुम्हाला रेटिंग करायची असेल त्यांना 5 पैकी का जर मार्क्स द्यायचे असेल किती द्याल?
मी एक पण नाही देईन. हा,
शून्य झोपडपट्टीवर शून्यच भेटणार त्याला. आणि आता तो येईन ना तर सर्वजण चपलाचे हारा देईन, चपलाचे हार आहे झोपडपट्टीमध्ये, कारण की एक बी जण कोणाचं काम केलं नाही झोपडपट्टीमध्ये, काहीच काम नाही केलं.
काही नाही,
काहीच नाही. ते डॉक्टरचा खर्च नाही दिला. अगर डॉक्टरचा खर्च दिला तर मी ना कशाला माझ्या मुलाला भरती केलं असतं.
हॉस्पिटल पाहिजे होतं नाही इथे या भागात?
हॉस्पिटल नाही, लहान मुलांचे शिक्षण नाही आहे.
गडर संडास पूर्ण भरला आहे आमच्याकडे.
गटर संडास ठीक आहे, हा विषय आहेच आहे, पण आमदार फक्त गटर संडाससाठी नाही आहे, तिथं नगरसेवक आहे. तुमच्या पोरासाठी शिक्षणाचं काम केलं का? हॉस्पिटल बनले का? इथं रोजगारासाठी काही काही आणून दिलं आहे का रोजगार? काही समाज भवन बनले का?
नाही, काहीच नाही बनले.
बेरोजगारच आहेत, रोजगार कोणीच नाही, सर्व बेरोजगार आहे. काम लागलं तर ठीक आहे, नाही तर घरी आहे. पण कोणी
लघुउद्योगसाठी काही प्रोग्राम केला
नाही, काहीच नाही. कोणीच विचारत नाही की तुम्हाला काही गृहउद्योग करायचा आहे महिलांसाठी, की महिलांना काही काम भेटलं पाहिजे, काहीच नाही. सर्व आपापल्या घरी आपापलं काम, जर असलं ऑर्डर तर जातात, नाही तर बाया घरी राहतात, तेच कर्ज करू करू खातात.
एक सेकंड, मालकी हक्क पट्टा आहे, मालकी देत आहे सगळ्या क्षेत्रात, तर या क्षेत्रात किती लोकांना मालकी मिळाली?
पट्टे नाही भेटले आहे, कोणालाच नाही भेटले पट्टा.
बाकी या क्षेत्रात
कोणालाच नाही भेटले,
आम्हाला काहीच नाही भेटले,
काही लोकांना भेटलं, तुम्हाला भेटला, बाकी पैकी कोणाला भेटलं?
कोणालाच नाही भेटलं, कोणाला पट्टे नाही भेटले, काही नाही भेटले. ज्याला भेटले त्याला भेटले इथं झोपडपट्टीमध्ये. आणि नाही झोपडपट्टी.
बरं, आमदार साहेब काय आपल्याच कार्यकर्त्याचं काम करतात की सामान्य जनतेचेही करतात?
आपल्याच माणसाचे काम करते, सामान्य जनतेचे काम काही होतच नाही.
या लोकांनी आता काय म्हणते
इकडे अंधार, इकडे या ना जी, अंधार आहे ना, दिसणार नाही.
लाईट बिल पण वाढवून टाकलाय, टॅक्स वाढवलाय. आता आम्ही काय करणार? गरीब लोक खाणार की?
1500 रुपये देता सरकार तुम्हाला.
1500 रुपयामध्ये काय होऊन राहिला? काय होऊन राहिला? रिचार्ज वाढवला, सगळंच वाढवलं, मग काय होऊन राहिलं? 1500 रुपयामध्ये देऊन दिले आहेत ना, 1500 रुपये दिले आहेत, तर मला सांगा ना काय होतात 1500 रुपयामध्ये? मग
लाडली बहीण आहे ना तुम्ही, लाडली बहीण आहे ना सरकारची.
लाडली बहीण तर आम्ही आहो, आम्ही का नाही म्हणत आहोत? लाडली बहीण आम्ही आहोत, आम्ही थोडी ना म्हणत आहे. पण सगळ्यांना काही काही लोकांना पण नाही आलेले आहे पैसे इकडे.
महागाईमध्ये होते का सगळ्या या गोष्टी 1500 रुपयात?
काहीच नाही होत. मला सांगा ना तुम्ही, आज मजुरी करायला जाईन 300-400 रुपये रोजी येते, तेल इतकं महाग आहे, सगळं काही महाग आहे, मग सांगा ना.
एक टायमाला जेवण नाही भेटत.
1500 पैकी महागाई कमी केली पाहिजे होती सरकारनं.
मग नाही तर का, महागाई कमी करायला पाहिजे ना, छोटे छोटे मुले आहे आता. मग
मला जर सरकार ऑप्शन देईल की 1500 नाही देत, महागाई कमी करतो तर?
महागाई कमी केली पाहिजे ना, विचारा सगळ्यांना, चालेल, महागाई कमी केल्या पाहिजे.
चालेल ना आम्हाला, चालेल ना.
इलेक्ट्रिसिटी बिल किती आला?
इथं 10-10 हजार रुपये येते, 10 हजार रुपये, 10-10 हजार येते, 10,000.
आम्हाला 10-10, 5-5 हजार. मग
30% सरकारनं रेट वाढवला आहे इलेक्ट्रिसिटी, माहीत आहे का?
हो, वाढवलाय, वाढवलेला आहे, सगळं कमी केल्या पाहिजे ना.
नाही नाही
सगळेच काही लखपती नाही राहत.
पैसे घेत आहे आणि 1500 तुमच्या खात्यात टाकत आहे.
हा, आमच्याच कडले घेते ना, आम्हालाच देऊन राहिले आहे ना.
हा,
मग बोला, यांना पण आलेले नाही आहे.
हो, मला पण नाही आले.
तुम्ही फॉर्म नाही भरला असेल?
नाही, 3 महिन्यापासून भरला मी फॉर्म, माझ्या रिजेक्ट झाला, मी डबल भरला, किती वेळा अंगणवाडीत जाऊन आली, पण माझ्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे नाही आले.
आमदार साहेब
शाळा पण बंद झाल्या या हे इकडल्या ग्रामीण पंचायतच्या.
शाळा बंद झाल्या. गरीबाच्या पोरासाठी आमदार साहेबांनी काही नवीन शाळा आणली का?
नाही, इकडे काहीच नाही, इकडे सोयच नाही.
नाही, काहीच नाही आणलं. 5-15 वर्षात काहीच नाही आणलं.
कोणाकोणाला जे आता हे काढून राहिले याची पण कोणाला मोफत हे भेटून नाही राहिलं शिक्षण पाण्याच्या. कोणाला लहान लहान मुलांना म्हणतात हे स्कॉलरशिप मिळणार, पण आमच्या मुलींना केव्हा भेटणार? आम्हाला तर भेटूनच नाही राहिले, काही फायदा पण नाही मिळून राहिला ना. काही कोणत्या गोष्टीपासून आम्हाला अवलंबून नाही.
महागाई कमी केली तेवढंच खूप आहे गरिबांना. बस.
आमच्या रांगेतलं तर आहे बाबा, ते पाय ना गडर, पाय ना
नाही आला ना पाणी पैसे.
गडरचा.
ज्यांच्या घरात पाणी गेलं,
आमच्या घरात पाणी गेलं तर आम्हाला पैसे नाही मिळाले ना, आमच्यापाशी प्रूफ आहे ना.
आणि ज्यांच्या घरात नाही गेलं त्यांना बरोबर पैसे भेटले.
आणि पुन्हा हे नाल्याचं पाणी वगैरे मटेरियल वगैरे पूर्ण समोरच चाललेलं आहे.
व्हिडिओ पाठवून सुद्धा नाही भेटले, बघायला येऊन तरी पैसे नाही भेटले.
हे काय होय? मग पूर्ण आम्हाला त्रास होत आहे, तब्येती पाणी बिघडले आहे सगळ्याच्या.
नाही, तुम्ही सांगा काय त्रास सांगा.
ते पहा ना, गटरचं पाणी वाहून आलं ना, संडासाचं पाणी.
गटारातलं पाणी जाते ते नळाला लागत आहे.
हे पहा लंगडी बाई मी, हा ते पाहून घ्या.
सगळी एकच रांगेत आहे.
आखरी सगळ्यांना एक आखरी प्रश्न, आमदार साहेबांच्या कामापासून किती लोक सॅटिस्फाईड आहे?
कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे, झोपडपट्टी कोणीच नाही आहे.
काम नाही केलंय त्यांनी.
15 वर्षात काहीच काम नाही केलं, फक्त आपलं घर भरायचं काम केलं.
काहीच नाही केलं.
फक्त आपलं घर भरायला काम केलं त्यानं.
काहीतरी या जनतेसाठी केलं असतं, लाईट बिल कमी केलं असतं, काहीतरी टॅक्स कमी केलं असतं, तर ह्या लोकांनी काहीतरी केलं असतं. पण तुम्ही येऊनही पाहत नाही. फक्त तुम्हाला चुनावसाठी तुम्ही येता 5 वर्षातून एकदा आणि नंतर आपल्या जनतेला काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते तुम्ही पाहतच नाही, तर त्याचा काही अर्थच नाही ना.
आमदार साहेब फक्त आपलं घर भरते. पण त्याच्या ऑफिसमध्ये
1500 रुपये न देण्याकरता तुम्ही जर हे लाईट बिल कमी केलं असतं, महागाई कमी केली असती, तर त्याचा काही उपयोग झाला असता. आता काय करणार आहे जनता? जनतेला किती प्रॉब्लेम आहे तुम्ही येऊन पाहतच नाही ना. पण जनतेला या, जनतेचं मत घ्या, जनतेशी बोला, तरच काही होणार आहे, नाही तर काहीच नाही. तिथे ऑफिसमध्ये खुर्च्या तोडल्याने काही नाही होणार आहे. इथे जनतेसोबत भेटावं लागते. फक्त तुम्हाला आमदार कशासाठी बनवलं? ऑफिसमध्ये बसायला बोलवलंय का की जनतेसोबत भेटायला, जनतेच्या निवारण करायसाठी तुम्हाला आमदार बनवलाय? फक्त ऑफिसमध्ये खुर्च्या तोडायला नाही. आणि आमच्या वस्तीतून तर आता कोणीच त्याला निवडून आणणार नाहीये. मी सांगत आहे, हे मी सर्व बांधकाम मी बोलत आहे की नाही देणार कोणीच,
कोणीच नाही देणार त्याला.
नाहीच देणार आहे कोणी.
आणि इथे मेट्रो.
त्याच्या त्याच्या ऑफिसमध्ये गेलं ना,
अब आएंगे तो वोट नहीं देंगे, वोट नहीं देंगे हम लोग. वो हाथ भी जोड़कर आएंगे तो वोट नहीं देंगे हम.
त्याच्या ऑफिसमध्ये दादा गेलं ना, बदतमीजीनं बोलते.
क्यों कि हमारे गरीबों से मेंबर जीतते हैं और जीतने के बाद में अपनी कुर्सी मिल जाती तो बैठ जाते हैं, उठ के नहीं खड़े होते हैं. ये कौन सी समस्या है तुम लोगों की?
लाडली बहनाचे पैसे भेटेंगे, हमारे को तो मिले नहीं पैसे.
हाँ, लाडली बहना का हमने नहीं भरे, हमारा निराधार का है, मरते दम तक है, हमने नहीं भरे.
कृष्ण खोपड़े के पास मैं 4 बार गई, 4 बार निराधार का फार्म भरने.
लाड़की योजना का मैंने नहीं भरी.
आज 20 साल से विधवा बैठी हूँ
मेरे को लाइट की प्रॉब्लम है बहुत है, हम दो ही जने हैं.
तो अभी तक उसने मेरा फार्म नहीं.
लाइट बिल बहुत आता है.
5-5 हजार कहाँ से देंगे हम?
10-10 हजार रुपये आला, 10-10 हजार रुपये बिल आला.
हाँ, बिल मेरा नहीं, मेरे को आता है 1000 1500 इतना बिल आता है. सिर्फ एक लाइट जलता है और एक पंखा जलता है ना मेरा.
साहेब.
सबका साथ.